मग मी नित्यांशला अजून भाताची पेज देणार आहे, त्याच्यासाठी मग थोडंसं भात एका साईडला लावलेलं आहे बघा. भात नाही देणार आहे, तर पेज देणार आहे. तर हे भात शिजवला, त्यात पाणी होतं थोडासा, तर बघा एवढा एवढा काढला असा पातळ पातळ, फक्त एक किंवा दोन. इकडं बघू शकता उंदरांचा इलाज चाललेला आहे. काहीतरी रील बघून केमिकल बनवले. सगळं भेटलं काय? अरे तिकडं टाकायचं, इकडं काय टाकायला आलात? माळ्यावर टाका, बस झाले इथं.
मोठी घोस आहे ना.
आणि कशी दुर्वा घेतलाय, तो उठणार नाही पण तर बरं. आणि हे अरे चालू होतंय का नाही? मराल तर बाहेरून कडी लावली त्यांनी. आता मला जायचं होतं गौरांशला बोलवायला. गौरांश गेले सिद्धीच्या बड्डेला आणि त्याला अभ्यास पाठवला. ठीक. हॅलो, गुड मॉर्निंग, कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर आज मंदिरात जाण्यासाठी लवकर उठले आहे, 7, 7:15 वाजता उठले. आंघोळ आताशी झाले आणि हे चाललेले दिसतात का नाही? नाही दिसत. तर हे निघालेत कामाला आणि मी चालले पटकन मंदिरात जाऊन येते. दोघं झोपलेत तर अभिषेक करून येते पटकन. चलो. आणि कशी दुर्वा घेतलाय, तो उठणार नाही पण तर बरं. आणि हे अरे चालू होतंय का नाही? चला आपण पण मंदिरात जा. मी आले तर खरी मंदिरात, पण मंदिराच्या नळाला पाणी नसेल, कारण एवढ्या लवकर पाणी नसते. 8:30पर्यंत असेल पाणी. तर आता मला घरी जाऊन परत यायला लागेल. चला पहिला खोलून घेते दोन्हीकडचं आणि मग पाणी आणायला जाते, कारण एवढ्या लवकर नळाला पाणी इथं तर दिसते ओलं मला. बघू आहे वाटते. अरे वा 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 वा. नाहीतर त्या दिवशी मंगळवारी आलेली मी, तर इकडच्या नळाला बिलकुल पाणी नव्हतं. किती वाजता आलेली मी तरी? 9, 9:30, नाही 9, 9:30 नाही, हां 9 वाजता आलेली, तर पाणी नव्हतं. चलो आता काय दाखवत नाही, तर फटाफट अभिषेक करून घेते, कारण तिकडं उठलं तर झालं. त्याला तसं मी सांगितलं आहे, कोणतरी काल ना पाया पडायला आलेलं, तर मस्त गुलाबाची फुलं वगैरे ठेवलेत त्याने, ते आता मी परत तशीच ठेवेन. मस्त ताजे फुलं आणि हारसुद्धा चांगला मस्त घातला. तुम्हाला दाखवते. अभिषेक केला मी घातला. मी सुद्धा आणले चाफ्याची, काल आणलेली चाफा आणि दुर्वा. हे बघा त्यांनी हार काल घातला, ते एकदम मस्त आहे, ताजा ताजा. तर मी तोच घालेल. नारळ वगैरे घेऊन आले ते लोक. चलो, गणपती बाप्पाचा अभिषेक करते, झाडू मारते. आणि चला मंडळी, अभिषेक करून झालेला आहे आणि मस्त झालेला आहे आणि झोपलीसुद्धा दोघं पण बऱ्यापैकी. आणि एका साईडला ना मी काल रात्रीच चवळी टाकलेली आणि इथं साबुदाणे टाकलेत, म्हणजे त्याला डब्याला खिचडी किंवा साबुदाणे वडे बनवून देईल मी, कारण असंच काहीतरी नेते, असं त्याला आवडते. तर थोडीशी भिजू दे, तोपर्यंत मी इकडचा अभिषेक करून घेते. इकडचा केला नाही. आता 8 वाजून 10 मिनटं झालेली आहेत, तर इथला अभिषेक पटापट करून घेते मी. हा काय 8:30 वाजेपर्यंत होऊन जाईल माझा अभिषेक. बोला.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे सर्वकार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा मोरया, गणपती मोरया, उंदीर मामा की जय. ओम भूर्भुवः स्वः
आवाज पण येत नाही.
ओम भूर्भुवः स्वः
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
डोकं टेकायचं, नुसती घाईवर असते आम्ही.
थांब, खाते.
झालं ना पूजा करून?
काय ते?
पूजा करून झाली ना?
हा.
झाली ना पूजा करून?
हा, पाय पडायचे. काय खातो तू?
फुलं खात होती, था तुला देते मी.
नारळ, नारळ देतो.
मग मी त्यांना अजून भाताची पेज देणार आहे, त्याच्यासाठी मग थोडंसं भात एका साईडला लावलेलं आहे बघा. भात नाही देणार आहे, तर पेज देणार आहे. तर हे भात शिजवला, त्यात पाणी होतं थोडासा, तर बघा एवढं एवढं काढलं आहे असं पातळ पातळ, फक्त 1 किंवा 2 चम्मच द्यायचं आहे. तरी थोडंसं थंड झालं याला देते. जेवण झालं म्हणजे भात झाले, इथं कोबीची भाजी झाली आणि इकडं चवळीची भाजी झाली. आता इथं खिचडी टाकायची गौरांशला डब्याला न्यायला, सगळं रेडी आहे, फक्त आता टाकायची. बघू पिते का, पिईल तर
नाव आहे. काय घातलंयस तू? कोणता लुक केलाय?
पिते पिते, थोडासा थोडासा आहे ना बाबला, थोडासा थोडासा आहे ना, थोडासा थोडासा पियाचा. एवढी नाही पाजणार, थोडीशी.
पाडतय. चला तर वाजलेत 4:30 आणि लवकरच घेतलंय, पीठ मळलंय. नित्याने झोपलाय, थोडं थोडं उठतंय. आणि आज दुधाचा चहा पिण्यापेक्षा मला कोरा चहा प्यायची इच्छा झाली, तर आज मी कोरा चहा पिणार आहे मस्त की. पीठ मळलाय, जरा 5 मिनटं मुरू दे, मग चपात्या करून घेते लवकरच, कारण थोडंसं बरं नाही मला, म्हणजे पोट दुखायला लागलं त्याच्यामुळं. तर आता हे काय भाजी घेऊन येतात बघू, सांगितलं तर भाजी काहीतरी आणा. चलो आवाज थोडासा करते आणि चहा पिऊन घेते मस्तपैकी आणि मग चपात्या करून घेणार आहे. मग सकाळची तशी भाजी आहे चवळीची आणि काय बोलतात तिला, कोबीची भाजी. तर यांनी जर पालेभाजी आणली तर पालेभाजी बनवेल, नाहीतर बघूया काय बनवायचं आहे ते आता हे आल्यावर समजेल. चपात्या तर बनवून ठेवते, नैवेद्य आज दाखवायला भेटणार नाही त्याच्यामुळं. आता चला पहिला चहा पिऊन घेते. तर यांनी आता अंजीर घेऊन आलेत, अंजीर सांगितलेले मी, आईंनी ना तिकडून आणलेले, डॉक्टरकडे गेले ते तिथून घाटल्यातून, तर मस्त होते गोड असे. तर अंजीर आणलेत, ही केळी आणलेत, ही केळी कधी पण खा छान. आणि मला असं वाटतं की हे ॲपल आहे. भाजी काय नाही आणली दादर साईडवरून, मी भाजी सांगितलेली, ॲपल आणलेत. तर आता बघूया, एक खोलते, हे अंजीर खाते, धुवायला लागते ना. चला घेऊन जातो तिथं. चला याला झोपवायचंय. कुठं गेले लगे गायब झाले. दोन धुते. गौरांश लावा बघ. आहेत दोन आहेत. या पोराला मगाशीपासून झोपवते मी, जवळजवळ 6 वाजल्यापासून म्हणजे अर्धा तास जास्त झाला, 6:45 वाजायला आले आता. तरी पण गाणी लावलेत फोनमध्ये, तो गाणी बोलून बोलून दमला, तरी पण ह्यो पोरगा काय झोपत नाही. 4 वेळा लघवी गेले, 4 वेळा चड्डी बदलले. आता आमची सायकल नुसती एनर्जी आहे, एनर्जी म्हणजे खेळायचं आहे, नुसतं हसायचं आहे, नुसतं हसतोय खेळतोय, हेच चालू आहे त्याचं. नुसते पाय हलवायचे आहेत असे ढन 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 ढन, पण झोपायचं नाही. थोडंसं झोपलं तर पाहिजे ना. बघा बघा परत चूक केली. तसं थंडी आहे म्हणून आता करणार, पण काय चाललंय, काय चाललंय? तुला नाही झोपायचं, झोपायचं नाही तुला, नुसती सायकल चालवायची. हा कुचकी लागले. झोप रे बबडा, थोडासा थोडासा झोप, थोडासा थोडासा, 15 मिनटं 20 मिनटं थोडासा झोप. हा झोपतो ना, झोपतो ना बबलू? बघते कसा, बघते कसा, कशा बघते, कशा बघते. एक तर गौरांश आला, आल्या आल्या सॉक्स बिक्स तसेच पायात, कपडे तसेच. आता वरडले तेव्हा त्यांनी सॉक्स काढले, कपडे काढले, दुसरे कपडे घातले. आणि मग आता दिवाबत्ती त्याला सांगितली. मी इथं उभी राहिली तेव्हा त्यांनी त्या अगरबत्ती वगैरे लावायला सांगितली त्याला, तेव्हा त्यांनी केले. नाही तर एकट्याला मुलांना कधीच नाही करायला सांगायची, आपण जेव्हा समोर असो ना तेव्हाच. तर मी त्याला लावताना सुद्धा बोलली की कोण असेल ना सोबत, कोणी सांगितलं सोबत असेल तरच लावायचं. तर आता त्यांनी दिवाबत्तीसुद्धा केले. त्या बसला TV बघायला. तो थोड्या वेळानंतर ना थोडासा अभ्यास देते, टीचर पाठवतीलच अभ्यास. 6:45 वाजलेत, भाजी वगैरे काही यांनी आणली नाही. आता दुपारचीच आहे, काय बोलतात त्याला, कोबी चवळी. आणि मग आता बघूया वडे वगैरे मागवायचे, नाही तर मग हे तर आता कसली भजी बनवतात, तर दुधीची वगैरे बनवते, त्यांना आवडतं ते तसलं खायला. तर पहिले याला काढते, आपण नुसते सू करा हां, आणि याला झोपवते जरा टाईम तरी. तर नवऱ्याने एवढी छान भजी बनवली ना, मस्त एकदम याची लागते, काय बोलतात, बटाट्याची भजी लागते, पण सुरणच आवडते ना.
कशी झाली आता बॉडी परत?
काय नाही, ये बघा आता ते बघा श्वास कोणला <laughs> श्वास घेतला असा. माझा पण लय वाढले बाबा, खूप खूप मस्त लागते.
हे पीठ ठेव वाटीत, उद्या टाक कांदा, पोळ्या बनव.
भाजीच खायची मला, हे घ्या. सेम बटाट्याची, तरी पण आम्ही ती मंचुरियन भजी आणतोय. आता जेवायचं, भूक लागले.
अशी चरबी आहे ना, चरबी, त्यामुळे खाना लागते.
नाही दुसरं बोला.
हां.
काय दुसरं?
का आणता?
बाहेरचं खाल्ल्याशिवाय जमत नाही ना तुम्हाला.
कोणाला? हो.
मला पाहिजे, मला खायचं असतं बाहेरचं, तर मी भजी कशाला बनवली असती घरात? माझं नाव घ्या.
मला बाहेरचं म्हणजे
चरबी किती आहे ते समजलं असेल तुम्हाला.
मस्त आता खाऊन घेते. आता का त्याला झोपवते बघ, झोपलेला उठलाय परत. मंडळी, आता वाजले 9:30. नित्यांशला आता जस्ट झोपवलंय. 5-10 मिनटं जरी झोपला तरी बस होईल, म्हणजे तो डायरेक्ट 11, 11:30पर्यंत झोपतो छानपैकी. आणि आता गौरांश गेला बाहेर, मी तिकडं तर झोपवत होते त्याला आणि हे इकडून गेले राऊंड मारायला, तर बाहेरून कडी लावले त्यांनी. आता मला जायचं होतं गौरांशला बोलवायला. गौरांश गेले सिद्धीच्या बड्डेला आणि त्याला अभ्यास पाठवला टीचरने 9 वाजता. तर आता अभ्यास करून घ्यायचा आहे. तर आता कसं जाऊ <laughs> मला समजत नाही. तिकडच्या दरवाजातून जाऊ शकत नाही मी, असं झालं. आता काय करू काय समजत नाही. आता 9:30 वाजले. आता अभ्यास तुम्हाला तर माहिती असेल, ज्यांची मुलं असतील त्यांचे, की मुलं अभ्यास करताना केवढा टाईम लावतात ते. आता 3-4 असे दिलेत अभ्यास, ते एक हा तर एक बसला तर लिहिणार, असं झालं. आता 9:30 वाजले, तर जवळ 1 तास आहे, पण तो आला पाहिजे तर अभ्यास होणार आहे, असं झालं आहे. पाणी पिऊन येते, जास्तीत जास्त पाणी पिलं पाहिजे. आता काय करू काय समजत नाही मला. इथून कोण येताना दिसत पण नाही, सगळं बंद केलं आहे. नाही तर एवढ्याला ना आमच्या घरात सगळे म्हणजे लाईट वगैरे चालू, परत हा हे करतोय ते ते करतोय, बाबा TV बघतात, असं चालू असायचं. पण आता सोमवारपासून ते चालू होईल. सोमवारी येणार आहेत आई बाबा. तर आता नित्य झोपला तर बसते, मला पण झोपायला, दुपारी झोपले नाही मी, पण आता नित्यान झोपल्याशिवाय झोपता येणार नाही. बघते जरा दिसतोय का. इकडं बघू शकता उंदरांचा इलाज चाललेला आहे.
काय?
काहीतरी रील बघून केमिकल बनवले. सगळं भेटलं काय? अरे तिकडं टाकायचं, इकडं काय टाकायला आलात? माळ्यावर टाका, बस झाले इथं.
मोठी घोस आहे ना.
आणि तुम्ही उंदरोबा, मोठा उंदीर. माळ्यावर टाका, माळ्यावर. जरा recipi सांगाल का? गौराज लक्ष ठेव. हा recipi.
हा? हा, पोटभर का सुखी राहा.
अरे बोला ना,
पोटभर का सुखी राहा बोले ना.
काय काय टाकले? अरे चिपकला मग कसा तिकडं.
उंदरं आमच्या इथं खूप डेंजर उंदरं आहेत. हा, मोठी मोठी घुस. हे बघा, इकडं पण आहे. हे बघ. मला बोलतात. तर ब्लॉगची एंडिंग राहिलेली माझी. आणि
लाईट लाव, दिसतेस का ब्लॉग मध्ये?
आणि हां, जर आम्हाला उंदरांच्या औषधाचा फायदा झाला तर मग तुम्हाला recipi सांगतील डॉक्टर सागर पाटील. ते तुम्हाला जर आम्हाला उद्यापर्यंत हा, recipi.
recipi? recipi आहे ती.
हां, औषध.
दोन घास खाऊन बघ मग recipi.
औषध.
recipi अडपट.
औषध तुम्हाला सागर पाटील सांगते.
बसशील फोनवर, ए तुकडं करशील, तीन तुकडं होतील.
अरे बापा, कसा ब्लर झाला.
ते माझा उजेड पडला ना त्यामुळे.
अरे बापा. चला तर उद्याच्या व्लॉगमध्ये समजेल तुम्हाला. आता किती वाजले?
लय.
शपथ, 11:45 वाजायला आले. मला लय झोप आले आणि
जा, मी झोपतो इथं. पाहिलं वॅसलीन लावला तर चालत कसं आहे.
झोपा बिंदास. तर मी जाऊन झोपते. नित्य दोघं पण झोपलेत. आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.